असता किरीट सोमय्या यांनी सांगितले की अंजनगाव सुर्जी येथील मुस्लिमांना रोहिंग्याचे जन्माचे दाखले देण्यात आले. तेव्हा आपण आजच्या तहसीलदार मॅडम यांना विचारूया की मॅडम, हे काही जे प्रकरण चालू आहे याच्यावर
काही म्हणजे खऱ्या नाही आहेत. माझ्याकडे जे अर्जदार आले अर्ज घेऊन जन्म मृत्यूच्या नोंदीबाबतचे, तर अर्जदारांकडून मी पूर्ण पूर्तता करून अर्जासोबत आधार कार्डची झेरॉक्स आणि ग्रामपंचायतचे नाहरकत प्रमाणपत्र नोंद नसल्याचे, शहराचं असेल तर नगरपालिकेचे नोंद नसल्याचे प्रमाणपत्र, तसेच पेपर प्रसिद्धी आणि 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर त्यांचं प्रतिज्ञापत्र आणि त्यांचं बयान असे प्रोसिजर करूनच आम्ही नियमानुसार आदेश वाटप केलेले आहेत. याच्यामध्ये कोणताही गैरप्रकार किंवा चूक झालेली नाही आहे. जे आहे ते रीतसर योग्य आदेश वाटप केलेले आहेत.
आपल्याकडे किती आतापर्यंत अर्ज प्राप्त झालेले आहेत?
माझ्याकडे आतापर्यंत पूर्ण अर्ज 1485 जवळपास अर्ज माझ्याकडे आलेले आहेत.
त्यापर्यंत निकाल आपण किती काढले?
त्यापैकी मी 569 अर्जांवर आदेश केलेले आहेत. त्यामध्ये 485 मुस्लिम आहेत आणि 84 हिंदू आहेत. असे 569 अर्ज जे आहेत त्याचे आदेश तयार केले आणि उर्वरित जे 900 950 जवळपास अर्ज आहेत ते पेंडिंगमध्ये, त्रुटीमध्ये आहेत.
जे काही सध्या चर्चा चालू आहे की याबद्दल आपण काय म्हणणार मग?
नाही, ही जी चर्चा चालू आहे ही चुकीची आहे. असा कोणताही गैरप्रकार घडलेला नाही आहे. रीतसरच आदेश वाटप केलेले आहेत.
या ठिकाणी मॅडम म्हणतात असा कोणताही गैरप्रकार झालेला नाही आहे. रीतसर आम्ही जे काही डॉक्युमेंट आहे डॉक्युमेंट आम्ही आधारित त्यांना दाखले दिलेले आहेत. असा आम्ही कोणत्याही डुप्लिकेट काम या ठिकाणी केले नाही आहे. रहिवासी दाखला असेल, जन्माचा दाखला असेल, आधार कार्ड असेल, TC असेल आणि जन्म नसलेला दाखला सुद्धा ग्रामपंचायत किंवा नगरपरिषदच्या आम्ही घेतलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही त्यांना ते दाखले दिलेले आहेत असे मॅडमचं म्हणणं आहे. रोहिंग्या मुसलमानाबद्दल 1100 दाखले या ठिकाणाहून गेल्याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घडत आहे. अंजनगाव शहराचं पूर्ण नाव हे पूर्ण महाराष्ट्राच्या तख्तावर जात आहे आणि या ठिकाणी रोहिंग्या मुसलमानांना 1100 दाखले देण्याचा इथं जे काही प्रकार झाला हा प्रकार किरीट सोमय्याने उघड केला. पण जेव्हा प्रकार तो झाला आणि जे प्रकारासंदर्भात आम्ही आज तहसीलदार मॅडमना भेटलो, मॅडमनी सांगितलं की अशा प्रकारचं कोणतंही या ठिकाणी झालेलं नाही. आम्ही शहनिशा आणि पडताळणी आणि जे काही कागदपत्र आहेत, आधार कार्ड, रेशन कार्ड, TC आणि 100 रुपये स्टॅम्प एवढे आम्ही त्यांच्याकडून दाखले घेत असतो आणि त्यानुसार आम्ही त्यांना ते जन्माचे दाखले दिलेले आहेत असं मॅडमने सांगितलं आहे. परंतु ते सत्यता पडताळण्यासाठी CID आणि CBIची चौकशी या ठिकाणी होणार आहे असंही सुद्धा माहीत पडलेलं आहे. तेव्हा सर्वांचं लक्ष याकडे लागलेलं आहे की नेमकं घडलं तरी काय, एक जरी दाखला निघाला तरी अधिकारी हा सस्पेंड होऊ शकतो, अशा प्रकारची चर्चाला उधाण या शहरामध्ये निर्माण झालेलं आहे. Manoj Male, Amravati, Bahujan India news today.